अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळाला स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज, कारण आज तुझ्यासमोर ही स्वामी माऊली खूप चमत्कारिक, दिव्य आणि पवित्र असा हा संदेश घेऊन आले आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकल्यानंतर तुला तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार पाहावयास मिळणार आहे, जो तू या आधी कधीही पाहिला नाहीस. हो बाळा, विश्वास आहे ना? मग या स्वामी माऊलीवर जर तुझा मनापासून विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, त्या तुझ्या शत्रूंना आता त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. हो बाळा, आता तुला त्यांची चिंता करण्याची गरज नाही, कारण बाळा, आजपर्यंत तू त्यांची चिंता करून तुझ्या आयुष्यामध्ये काय प्राप्त केले आहेस आणि काय नुकसान करून घेतले आहेस याचा शांत मनाने विचार करून तर पहा, आणि मग तुला समजेल की आजपर्यंत तू तुझे स्वतःचे किती नुकसान करून घेतले आहेस. तेव्हा बाळा, यापुढे निश्चिंत राहा. या नकारात्मक लोकांचा फार विचार करू नको, कारण आता ही स्वामी माऊली त्यांना त्यांच्या योग्य कर्माची शिक्षा आता देणार आहे, पण तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. स्वामी म्हणतात, जर त्यांना दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून खाण्यात शान वाटत असेल तर हे समाधान त्यांना फार काळ टिकणार नाही, कारण आपल्याला दुःख देणारे या जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे फक्त आपली स्वामी माऊली आहे. बाळा, याचे फक्त स्मरण ठेव. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये काय चालले आहे हे सर्व आम्ही जाणतो. कारण नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी दुसरीकडे इतर को कुठेही नसून फक्त तुझ्या हृदयात आहे. हो बाळा, समाधानी राहा, सुखी राहा, आनंदी राहा. या क्षणापासून, या संदेशानंतर स्वतःला चिंतामुक्त पाहशील. स्वामी म्हणतात, बाळा, समाधानी राहा, सुखी व्हाल, भक्ती करा, सर्व चिंतेतून पनवतीमधून मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल, प्रार्थना करा, खूप सारी तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल. बाळा, मीपणा सोडा, खूप आयुष्यामध्ये मोठे व्हाल.
सहाय्य करा, नेहमी तुम्हाला निरंतर सोबत मिळेल. स्वामी म्हणतात, शरीरापेक्षा मन खूप श्रेष्ठ आहे आणि मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आत्मा आहे. कारण आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश आहे, याचे स्मरण ठेवा. आपण आपले कर्तव्य चोखपणे पार पाडणे ही सुद्धा ईश्वराचीच एक प्रकारची भक्ती आहे. स्वामी म्हणतात, बाळा लक्षात ठेवा, सामर्थ्य गुरुवचनात असावे, साधन म्हणून वापरलेल्या कोणत्याही वस्तूमध्ये नसावे. कोणावरही यापुढे आंधळा विश्वास ठेवू नको. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत कोणीही तुमचे काहीही वाकडे करणार नाही. कारण या तुझ्या शत्रूंचा, या तुझ्या विश्वासघातकी लोकांचा आता सामना या ब्रह्मांडाच्या शक्तीशी आहे, या स्वामी माऊलीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा तू फक्त मोहापासून सावध राहा. कारण बाळा, मोह हा मोक्ष मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलात तर तुमचे अधपतन निश्चित आहे. म्हणून मोह आणि जो काही तुमच्या मनातील अहंकार आहे तो आताच या क्षणापासून काढून टाका आणि मनामध्ये चांगले आणि सकारात्मक विचार आणा. स्वामी म्हणतात, अरे कुणालाही जे काही मिळते ते ईश्वरामुळे मिळते. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल कधीही स्वतःला गर्व बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावे. कारण या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचे असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. या क्षणी अहंकार सोडून द्या आणि मनामध्ये चांगले विचार आणा, चांगले कर्म करा. आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. आम्ही निश्चित तुमच्या सदैव पाठीशी आहोत. आमचे आशीर्वाद, आमचे दिव्य आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा जर डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, तर संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडे थांबायला शिका आणि चूक झाल्यावर थोडे नमते घ्यायला शिका, तर तुमच्या आयुष्यातील आणि या जगातील अनेक समस्या दूर होतील. स्वामी म्हणतात, विज्ञानावरती विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असे म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझे विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेले आहे. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती मात्र कायम होत राहते.
स्वामी म्हणतात, बाळा, योग्य वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. स्वामी म्हणतात, वाईट कर्माचे फळ टळू शकत नाही, म्हणून सदैव चांगले कर्म करा. स्वार्थरहित इतरांच्या भल्यासाठी प्रयत्न करा. हेच खरे कटू सत्य आहे. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगले कर्म करता, चांगला विचार तुमच्या मनामध्ये येतो, त्या क्षणी सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात होते. स्वामी म्हणतात, बाळा, जसे वाईट कर्माचे परिणाम टाळता येत नाहीत, तसेच चांगल्या कर्माचे परिणाम हे मिळाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून नेहमी चांगले कार्य करा, धैर्याने कार्य करा, आत्मविश्वासाने कार्य करा, कारण ही स्वामी माऊली सदैव तुमच्या सोबत आहेत. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी खूप काही मोठे कार्य आता करत आहेत. सर्व कार्य तुझ्या मनातील आता पूर्णत्वात जाणार आहे. हो बाळा, अशक्य ते शक्य सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. आमच्यावरती विश्वास आहे ना स्वामी भक्तांनो? तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला शांती हवी आहे ना? जर मनाची शांती साधण्यासाठी तुम्हाला ध्यान हे करावेच लागेल. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही ध्यान धारणा करता, नामस्मरण करता, तेव्हा तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार हळूहळू जाण्यास सुरुवात होते आणि मनामध्ये खूप काही शांतता तुम्हाला प्राप्त होते. सेवा ही सर्वोच्च पूजा आहे, ती आत्म्याला शुद्ध करते. म्हणून निरपेक्ष भक्ती आणि निरपेक्ष सेवा करायला कधीही मागे पुढे बघू नका. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता ईश्वराची चरणी तुमच्यावरती जेव्हा सदैव होईल तेव्हा खूप काही अद्भुत चमत्कार तुमच्या आयुष्यात घडेल. म्हणून निरपेक्ष भक्ती निरपेक्ष निरंतर करत राहा. ज्ञान हेच खरी संपत्ती आहे, ते कधीही नष्ट होत नाही. म्हणून जेवढे ज्ञान तुम्ही आत्मसात कराल तेवढी तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू प्रगती होणारच. सत्याचा मार्ग जरी अवघड असतो परंतु तोच आत्म्याला खरी शांती देतो. आपल्या क्षमतावर विश्वास ठेवा. ईश्वर तुमच्या अंतःकरणामध्ये वास करत आहे. जर तुमच्या अंतःकरणामध्ये ही ईश्वरी शक्ती आहे तर तू घाबरतो कोणाला? हो बाळा, कारण दुःख जीवनाचा एक अनिवार्य भाग आहे. याच्यातूनच आत्म्याची वृद्धी साधली जाते. आत्म्याला खूप काही शांतता मिळते आणि तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही प्रगती प्राप्त होते. सर्व काही मनासारखे होते. स्वामी म्हणतात, बाळा, मा माणसाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या आज्ञेचा अधिकारी होईल. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही अडचणी आहेत, खूप दुःख आहे, खूप मोठे संकट तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावरती आहे. पण बाळा, धीर सोडू नको. ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या सोबत आहे. ह्या स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी खूप मोठे कार्य करत आहेत. स्वामी समर्थांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू संपतात. स्वामी म्हणतात, बाळा, जो माझ्या विचारांचे पालन करतो त्याच्या आयुष्यामध्ये सुख शांती नक्कीच मिळते. माझ्यावरती निस्वार्थ श्रद्धा जो ठेवतो त्या त्याच्या मनातील इच्छांची पूर्ती होते. सर्व कार्ये त्याचे पूर्णत्वास जातात. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता जो माझे नामस्मरण करत राहतो त्याला मार्ग सापडल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ.